आपण सुरुवातीला पाहूया लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या. यामध्ये पहिली लक्ष वेधून घेणारी बातमी ती म्हणजे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसंदर्भातली. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावर दुपारी ही बैठक असणार आहे आणि या बैठकीमध्ये कुठले निर्णय होतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. दुसरी महत्त्वाची लक्ष वेधून घेणारी बातमी ती म्हणजे प्रशांत कोरटकर संदर्भातली. कोरटकरच्या जामिनावर आज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव कोरटकरला व्हीसीद्वारे कोर्टामध्ये उपस्थित केलं जाण्याची शक्यता आहे. सध्या कोरटकरला कळंबा जेलमध्ये ठेवण्यात आलंय आणि कालच त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यानंतर त्याच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज केलेला आहे. तिसरी महत्त्वाची लक्ष वेधून घेणारी बातमी ती म्हणजे राज्यावरच्या अवकाळी संकटाची. राज्यात आज अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. नाशिक, येवला, रायगडमध्ये पावसाची रिपरिप दिसतेय. तर हवामान विभागानं राज्यभरामध्ये पावसाचा इशारा दिलेला होता, तेव्हा वादळी वाऱ्यासह पावसाचा हा इशारा आहे आणि मुंबईत देखील सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. तेव्हा या तिन्ही बातम्यांचा आपण वेध घेणार आहोत या बातमीपत्रामध्ये.